आपण पाहतात Adarsh Bharat news twenty four. Saoner तालुक्यातील खैरी ढालगाव येथे पाणीपुरवठ्याची जलवाहिनी फुटली. दूषित पाणीपुरवठ्यामुळे अनेकांना मळमळ, उलटी, जुलाब, पोटदुखीचा त्रास. आरोग्य यंत्रणा सज्ज. आरोग्य विभागाच्या सर्वेक्षणात अकरा रुग्णांची नोंद. आरोग्य विभागाकडून वैद्यकीय कॅम्प राबवून उपाययोजना सुरू. स्थिती नियंत्रणात. जाणून घेऊया इथल्या परिस्थितीबाबत काय म्हणतात पदाधिकारी व नागरिक.
तुमची किती तारखेला म्हणजे अशी प्रकृती मळमळ वाटणं वगैरे असं वाटत होतं?
मळमळ की नाही वाटे, जसं कडू डकारी आहे, पचनक्रिया नाही झाल्याच्या वाणी आणि संडास.
हां. हां. हां हां. संडास. अं, किती तारखेपासून वाटतं?
तीन तारखेलाच.
तीन तारखेला. मग त्याच्यानंतर उपचार कुठं केला तुम्ही?
सुनताबाई बोर्डिंगलेच मारल्या गोळ्या.
म्हणजे ते आशा वर्कर त्यांच्याकडून गोळ्या घेतल्या होत्या तुम्ही?
हो.
हो का?
ठीक झाली.
मग किती दिवसात ते ठीक झाल्या?
एकच दिवस घेतल्या.
एक दिवस घेतल्या, मग ठीक झाल्या. हो. असं गावात अजून अ, तुमच्या वस्तीमध्ये अजून काही लोकांच्या मळमळ, हा, उलटी, संडास असं काही अजून वा आहे का?
झाले, कोणी दवाखान्यात गेले, कोणी कसं केलं, कोणी कसं केलं, आपण कोणाचं कसं हे करत
नाही नाही. किती असेल तुमच्या ह्या एरियामध्ये असे?
आहेत.
काय नाव तुमच्या?
संदीप भीमराव खोब्रागडे.
कोणत्या वार्ड क्रमांकामध्ये?
वार्ड नंबर एक.
कोणाची तब्येत वगैरे खराब आहे?
मीच होतो ना पेशंट, मीच होतो.
हो का?
हा.
हो, अं, झालं होतं.
संडास संडास उलटी.
संडास उलटी किती दिवसापासून?
अं, मला ते परवाच्या दिवशी, मंगळवारी, म्हणजे सोमवारी रात्री.
सोमवार रात्री. हो का? अं, मग अ, इलाज कुठे केला?
मी प्रायव्हेट केला आणि नंतर मग डॉक्टर आले होते ग्रामपंचायतमध्ये, जे कॅम्प होता, कॅम्पमध्ये त्यांनी गोळ्या वगैरे दिल्या होत्या सर्व.
हो का?
बी पी वगैरे सर्व चेक केली.
हां.
रेकॉर्ड आहे माझा तिथे ग्रामपंचायत.
आता कसं वाटते?
आता व्यवस्थित आहे, ठीक आहे.
हो का? असं तुमच्या मूल्यामध्ये अजून काही आढळ हो का?
आहे तर मूल्यातले होते ना. हां.
किती असेल असे अंदाजे ज्यांना त्रास झाला पोटदुखी वगैरे?
तरी माझ दोन तीन होते माझ्या लक्षात, पण त्याच्यानंतर मला काही तेवढं माहीत.
काय नाव म्हटलं तुमचं?
दामोदर नारनवरे.
किती दिवसापासून अ, नळ बंद आहे तुमच्या इथे?
दोन दिवस झाले.
तुमची बी तब्येत खराब झाली होती का?
नाही नाही, आता वयाच्या ना तब्येत ही ठीक नाही आहे.
ए
टा टाकी बांधली सात आठ वर्ष झाले, तेव्हापासून ते धुतलीच नाही आहे, अजून नाही धुतली.
हां. हो का?
हो, मगानी त्या साहेबाला सांगितलं, दुर्लक्ष केलं मा बोलण्यावर.
आणि हो का?
मगाच्या टीम आली होती की नाही, त्याला म्हटलं मा आमच्या शेतीचाच म्हटलं ते टाकी धुतली नाही म्हटलं, दुर्लक्ष
हां हां.
वार्ड नंबर तीनची टाकी आहे.
केलं.
हो. अ, केव्हापासून तब्येत खराब आहे तुमची?
होतच आहे.
आजच झाली का?
हो, सकाळी.
अ, काय का वाटते?
हे उलट्याच होते, संडासनं उलट्या.
संडास किती वेळा गेले संडासले?
चार वेळा.
दि आज दिवसभरात?
हो.
नाही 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 नाही.
नाही तर काय हो तुम्ही ब दोट्या चार वेळा गेलो ना.
सकाळीच गेले. आज सकाळीच उलट्या आणि संडास झाले.
हो. चा चार वेळा चार वेळा झाल्या असं उलट्या झाल्या आणि संडास झाल्या हे.
हो का? उलट्याही झालत्या का? हो का?
हो.
आता कसं वाटते?
आता आता काही नाही, लुलो पडेल पडले तेव्हा वाटून.
हो का? मग दवाखान्यात गेले नाही का?
नाही तर एक गावातलं घेतलं ना.
गावातल्या गोळ्या घेतल्या का?
हो सर.
डॉक्टर आलते का कोणी?
डॉक्टर डॉक्टरच्याच घेतल्या.
हो.
डॉक्टरच्याच घेतलं.
कुठं ह्या कॅम्प लागला तिथं गेलते का?
हो, सरकारी सरकारी.
हां, आज गेलते का?
आज त्या बाईनं आणल्या सुनानं.
हो का?
हां.
म्हणजे तिथं कॅम्पमध्ये नाही गेलते का?
नाही, माशीन जाण्यास.
जाणंच.
हो, तर तिथून गोळ्या आणल्या कॅम्पमधून.
हो हो पुरी मासून आणल्या आणि दिल्या.
हो का? हो का? काय नाव आहे आपलं?
भगवान डाखरे.
आता कसं वाटते?
आता लुलच लागून राहिलं.
माझं नाव हितिशा शरद पिदुरकर, मी ढालगाव खैरी सरपंच आहे.
मॅडम, इथे लिकेजमुळे तुमच्या गावामध्ये काही रुग्ण आढळून आले दूषित पाणी पिण्यामुळे, तर हा प्रकार कोणत्या दिवशी घडला?
हं. हं. हा पाच चार तारखेला घडला आणि चार तारखेला लिकेज झाला होता.
हं, हं,
चार तारखेला पाणी सुटल्यामुळे तो वर आला आणि मग दिसून आला आणि त्याच दिवशी त्यांनी लिकेज दुरुस्त केला आणि मग पाणी सुटून गेलं होतं, ते पिण्यात आलं म्हणून ते.
हं, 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 हं. किती रुग्ण आहे तुमच्या माहितीप्रमाणे
रुग्ण तर पाच दिवसामध्ये अकरा रुग्ण आढळले.
आढळले?
हं.
आता ठीक आहे सगळे?
आता सगळं व्यवस्थित आहे.
हो का? आणि किती ठिकाणी असे लिकेज आढळले तुम्हाला?
तसे तर दोन ठिकाणी होते.
हं,
एक दोन तारखेला लिकेज दुरुस्त झाला होता, त्याच्यामध्ये काही निघालं नाही आणि दुसरा चार तारखेला होता.
हं, हं,
ते विद्युत पोलमुळे ते गाडी गेली होती, त्याच्याने ते व झाला चार तारखेला, तीन तारखेला झाला आणि चार तारखेला ते लक्षात आलं.
हं, हं. हां, आणि म्हणजे हा मग प्रकार जे आहे पोटदुखी गावामध्ये काही नागरिकांची प्रकृती गंभीर झाली, खराब झाली, तर हा कोण्या दिवशी प्रकार घडला?
हं. हं. हो. ते म्हणजे पाणी सुटलं चार तारखेला, ते रात्रीला पाच वाजता पाणी सुटलं आणि ते सुटल्यानंतर ते लिकेज वर आलं आणि ते दिसलं.
म्हणजे पाच तारखेला. हां. हं, हं.
मग ते पाणी सुटल्यावर ते रात्रीलाच म्हणजे पेशंट झाले आणि पाच तारखेला मग त्यांनी आपलं ट्रीटमेंट सुरू केलं.
रात्री. हो का? ट्रीटमेंट. हो. मग इथे कॅम्प किती तारखेपासून राबवण्यात आला तुमच्या इथे?
कॅम्प तर पाच तारखेपासून राबवण्यात आला.
पाच तारखेपासून राबवण्यात आला. ठीक आहे. आणखी किती दिवस कॅम्प राहणार हा?
कॅम्प तर त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही आणखी आठ दिवस ठेवेल बा असं सांगितलं त्यांनी.
हो का?
हो.
आता सगळ्या प्रकृती ठीक आहे सगळ्यांची?
हो, सगळ्यांचे व्यवस्थित आहे. मी पण सर्वे केला, मी पण त्यांच्यासोबत घुमली, पण कुठे आता रुग्ण आहे नाही आणि सगळं व्यवस्थित आहे.
हं, हं. ठीक आहे, धन्यवाद.
दत्तारी तलटी, ग्रामपंचायत अधिकारी, खैरी ढालगाव.
हां, तुमच्या इथे जे आता आम आरोग्य अधिकारी यांनी आम्हाला सांगितले की इथे काही पेशंट निघाले बा, तर हा कशामुळे हा प्रकार घडला?
हा लिकेज दुरुस्तीमुळे झाला असा आमच्या संशय आहे.
ठीक आहे, दुरुस्ती काय लिकेजचा प्रकार,
नाही, लिकेज दुरुस्ती करण्यामध्ये झालेला हा संशय आहे.
लिकेज दुरुस्ती,
लिकेजमुळे.
लिकेज असल्यामुळे हा प्रकार घडला असं आम्हाला टी यांनी सुद्धा सांगितलं.
लिकेजमुळे, लिकेज असल्यामुळे.
आरोग्य अधिकारी यांना दोन म्हणजे इथे लिकेज आढळून आले असं सांगितलं. तर किती रुग्ण म्हणजे तुमच्या माहितीप्रमाणे किती रुग्ण आढळले?
सात रुग्ण माझ्या माहितीप्रमाणे आढळले. आज एकही रुग्ण नाही आहे.
आज नाही आहे, म्हणजे चार दिवसामध्ये, म्हणजे चार तारखेपासून.
म्हणजे सात रुग्ण तुमच्या माहितीप्रमाणे.
हं.
अ, किती ठिकाणी म्हणजे कोणत्या वार्ड क्रमांकमध्ये लिकेज आहे?
वार्ड क्रमांक एकमध्येच झालेला आहे.
एकमध्येच झालेला हा प्रकार.
हं.
हो का? आता स्थिती आटोक्यात आहे?
ही स्थिती आटोक्यात आहे.
हो का? आणि हा जो लिकेज आहे हा किती दिवसापासून म्हणजे होता असं काही?
ते एका दिवसामध्ये सकाळी झाल्याबरोबर संध्याकाळी तीन वाजता लिकेज दुरुस्ती करण्यात आलेली आहे.
हो का?
हं.
म्हणजे सकाळी झाला होता हा लिकेज.
हं, हं.
हो, त्याच्यानंतर नळ सोडले होते का?
हं, नळ सोडले नव्हते.
हां.
लिकेजचं पाणी दिसल्याबरोबर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी लिकेज दुरुस्ती केलेली आहे.
नळ सोडले नव्हते.
नाही सोडले होते.
सोडले असेल तेव्हाच हा प्रकार, हां, सोड नळ सोडले असेल तेव्हाच हा प्रकार झाला.
हं.
ठीक आहे, धन्यवाद.
सचिन हेमके, अ, मी जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयातून आलेलो आहे आणि आम्ही प्रत्यक्ष आता आज पाहणी केली असता अ, गावामध्ये चार तारखेपासून आतापर्यंत अकरा पोटदुखी सदृश रुग्ण होते.
हां. हं.
डायरियाचे रुग्ण काही म्हणता येणार नाही, पण त्याच्यावर रुग्ण उपचार केलेला आहे.
हं.
आजच्या घडीला एकही रुग्ण नाही आहे. आणि आपण चार तारखेपासून इथं कॅम्प लावलेला आहे दवाखाना आपल्या दारीच्या.
हं.
त्याच्यामध्ये बाकी बी पी मोजणारे, शुगर मोजणारे किंवा असे जे नॉन एन सी डीवाले लोकं म्हणतो, नॉन कम्युनिकेबल आहे, असे चाळीस ते पन्नास लोकं ह्या रुग्णासोबतच आले, पण ते रुग्ण नव्हते डायरियाचे.
हं. डायरियाचे रुग्ण होते.
नव्हते. चार तारखेपासून ट्रीटमेंट सगळ्यांची सुरू केलेली आहे. प्रकार आटोक्यात आहे.
हं.
आजच्या घडीला एकही रुग्ण नाही आहे, शून्य रुग्ण आहे.
नेमका प्रकार हा कशामुळे घडला?
असं वाटत आहे की दोन ठिकाणी पाईपलाईन लिकेज होती, तर त्या लिकेजमुळे हा प्रकार घडला असावा असं वाटते.
हं. हं.
पण नेमकी अजून आता ते पाणी नमुने वगैरे पाठवले आहे, त्याची रिपोर्ट आल्यावर कळेल.
हं. पण सर, इथं गावामध्ये आम्ही जेव्हा घुमलो, सर्वे केला, आता तुम्ही अकरा सांगत आहे, अकरापेक्षा जास्त आढळून येत आहे आमच्याकडे.
आम्ही पाहिलं तर अकरा म्हणजे आमची सर टीम आहे पूर्ण, ते प्रत्येक जे गावातल्या घरोघरी जाणार आहे.
हं. हं.
याच्यानंतर आम्ही दहा दिवस ठेवणार आहोत.
तर आता सध्याची स्थिती कशी आहे गावाची?
आता सध्या गावामध्ये डायरियाचे पेशंट आज तरी आढळलेले नाही आहे.
हं.
घरोघरी आम्ही पण गेलेलो आहे, टी एच मॅडम पण गेलेले आहे, आपली टीम पण लागली आहे.
हं.
अजून आपली पाच दिवस ही टीम राहणार आहे इथं पूर्ण.
पाच दिवस.
आणि शेवटचा रुग्ण निघेपासून तर चौदा दिवसापर्यंत आमची टीम पूर्ण सर्वेक्षण करेल.
हं, हं. आणि जे रुग्ण आढळले त्यांची प्रकृती कशी आहे?
त्यांची प्रकृती आता घरी जाऊन पाहिला, प्रकृती एकदम चांगली आहे.
ठीक आहे. अ, कोणी भरती वगैरे नाही ना? सगळे सुटी झाले?
कोणी एकही रुग्ण भरती झालेला नाही.
नाही?
नाही.
ठीक आहे सर, धन्यवाद.
Thank you.
पण आता त्यांच्या तब्येती प्रकृती खराब झालेली आहे आणि अशा बऱ्याचशा लोकांच्या होत आहे. हा काय प्रकार आहे, कशामुळे घडला हा सगळा प्रकार?
तर आपल्याला चार तारखेला जेव्हा माहिती मिळाली की इथे रुग्ण आहेत म्हणून, तर आपण इथे सर्वेक्षण लावलं, कॅम्प लावला. तर आपल्याला त्याच्यामध्ये चार तारखेपासून सात तारखेपर्यंत आपल्याला टोटल अकरा रुग्ण मिळाले, ज्याच्यामध्ये सौम्य प्रकारचं त्यांना पोटदुखी, डायरियासारखी लक्षणं होती. त्यांना आपण इथेच औषधोपचार केले आणि ते बरे आहेत आता. आज एकही रुग्ण नाही आहे. आणि जे दोन ठिकाणी आपल्याला लिकेज सापडले होते ते लिकेज पण दुरुस्त करण्यात आलेले आहेत.
हं. नेमका हा प्रकार कशामुळे घडला आहे?
सर, तात्पुरतं असं लक्षात येतं आहे की लिकेज असेल त्याच्यामुळेच हा प्रकार घडलेला आहे. आपण पाणी तपासणीसाठी, ब्लिचिंग पावडर तपासणीसाठी पाठवलेला आहे, त्याचा रिपोर्ट यायचा आहे.
तरी कोणती कोणती टीम इथे राबवत आहे मॅडम?
आपली इथली जी खा खा ढेली खारगाव इथली जी M P N M M P W आहे, त्याच्यानंतर आपण दवाखाना आपल्या दारीची टीम इथे लावलेली आहे.
हं. हं.
जी खापा पी एस सी अंतर्गत येणारे मेडिकल ऑफिसर्स आहे, सी एच ओ, त्यांची टीम इथे आपण लावलेली आहे.
Adarsh Bharat news twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.